हळदी कुंकू व्हायचं. ओम भूर्भुवः स्वः सप्ताचल देवतेभ्यो नमः. ध्यायामी सप्तास्य. हळदी कुंकू व्हायला ह्या अक्षता वा. सप्ताचल देवतेभ्यो नमः. हरिद्रादीस त्या हळदी कुंकू द्या इकडे माझ्याकडे. सप्ताचल देवतेभ्यो हळदी कुंकाचं द्या, त्या अक्षतेचं पण द्या. प्रार्थनापूर्वकं नमस्कारां समर्पयामी. समोर तुम्ही चालत असलेले सात पावले आहेत बरं का. सात पावलं म्हणजे सात जन्म. आता सात जन्म म्हणजे बारा वर्षाला एक जन्म असं गृहीत धरायचं. लक्षात येते दोघांच्या? आपलं शास्त्रात असं सांगितलं की सोळाव्या वर्षी विवाह, माणसाला आयुष्य शंभर वर्ष, सोळा वर्ष गेल्यावर राहतात किती? चौऱ्याऐंशी वर्ष. चौऱ्याऐंशीला बारानी भागलं की बरोबर सात भागाकार येतो, म्हणजे सात जन्म ह्याच जन्मात काढायचे बरं का. बारा दर बारा वर्षाला काही ना काहीतरी आपल्या आयुष्यात घडलं पाहिजे आणि चांगलं घडलं पाहिजे, असे हे बारा जन्म काढायचे आहेत. तुम्हाला कन्यादान करताना वडिलांनी संकल्प सांगितला नवरदेवाला, तुम्हाला काय सांगितलं लक्षात आलं का? धर्म धर्मेच अर्थेच कामेच चार आणि मोक्षेच. पुरुषाला चार नियम सांगितले. पहिला काय? धर्माचं पालन करायचं, किती आघात होऊ द्या धर्मावर, आपला धर्म सोडायचा नाही, हा पहिला पुरुषाचा नियम आहे. दुसरा काय? अर्थार्जन, पैसा कमवणं हे अनिवार्य भाग आहे बरं का. पैसा दररोज कमवला पाहिजे, एकही दिवस असा नाही की आपल्याकडे पैसा आला नाही असं झाला नाही पाहिजे. म्हणजे पुरुषाचं पैसा कमवणं हे अनिवार्य भाग आहे. तिसरा आहे काम, प्रजा उत्पन्न, आपला वंश वाढला पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचा मोक्ष, मोक्षाला परिवार आपला गेला पाहिजे. असे चार नियम पुरुषाला आहेत. थोडक्यात अर्थ सांगितलाय, पण अर्थ काढल्या खूप गहन आहे बरं का ह्याच्यातला. आता स्त्रीला एकूण सात नियम आहेत बरं का. सात नियम लक्षात घ्या. सात नियमातला पहिला नियम काय सांगितलाय? मिष्ठान्न व्यंजनादीनी काले संपादये तव आज्ञा संपादिनी तुभ्यम कन्याचैक पदे ब्रवीत. म्हणजे पहिल्या पावलाला मिष्ठान्न, स्वयंपाक, स्वयंपाकावर नियंत्रण असलं पाहिजे. आणि स्वयंपाक कसा पाहिजे? आपल्याला आवडेल असा स्वयंपाक नाही करायचा. परिवाराला काय आवडेल, पतीला काय आवडेल तो स्वयंपाक, आणि ऋतुकाळानुसार स्वयंपाक झाला पाहिजे. जमेल ना पहिला नियम? हा दुस हा दुसरा नियम सांगितलाय, शुचिशृंगार भूषाहम वाङ्मनः काय कर्मणः नाहम परतरम गच्छे द्वितीये सा ब्रवीदित. म्हणजे शृंगार जो करतोय आपण, जे आता आधुनिक काळानुसार ड्रेस कपडे जे काही असतील आपल्या आवडीचे नसताना पतीच्या आवडीचे, परिवाराच्या आवडीचे असले पाहिजेत, असा नियम सांगितलाय.
जमेल का दुसरं? प्रयत्न करायचा आहे, सगळ्या गोष्टीला प्रयत्न करायचा आहे. आणि तिसरा जे सांगितलेलं आहे, मनसा नाहम परतरम गच्छे तृतीये सा ब्रवीदित.
हा, इम्रानला फोन लावा जा ना.
घरातला उमरा ओलांडताना सुद्धा घरातल्या लोकांना सांगून ओलांडायचा आहे. ही स्त्रीसाठी फार महत्वाची भाग आहे.
हो, चालतं, फोन लावा त्याला, नंबर आहे ना
म्हणजे आपलं लोखंड कुठे पडलेलं असतं आणि सोनं आपण कपाटात ठेवतो, तसं घराचं सोनं किंवा मांगल्य हे स्त्री आहे.
इम्रानला, इम्रान.
म्हणून घरातनं बाहेर जाताना परिवाराला कल्पना देऊन बाहेर जाणं हा तिसरा नियम सांगितलेला आहे. चौथा, गारस्तेच सहायाहम सुख दुःखानुवर्तिनी. म्हणजे घ-, घरातले जे कुलाचार कुलधर्म आहेत, हे जे आहेत आपल्या सासूबाईंनी जे आतापर्यंत तुमच्याकडे परंपराने आणलेले आहेत कुलाचार कुलधर्म, त्याला खंडित करायचं नाही, त्याला अजून चांगल्या पद्धतीने कसं करता येईल ते कुलाचार करायचे आहेत. त्याच्यानंतर पाचवा, यज्ञादीनि च कर्माणि श्रौत स्मार्त क्रमेण तू. हे यज्ञ याग आणि वंशवृद्धी करिष्यामी पंचमे सा ब्रवीदित. जे घरातले जे कुलाचार कुलधर्म तसं पाळायचंच आहेत, पण मुलांना संगोपन पुन्हा स्त्रीनी द्यायचंय बरं का. पुरुषापेक्षा स्त्री ही मुलांना चांगले संस्कार देऊ शकते आणि घरातल्या ज्येष्ठाचा आदरयुक्त, घरातल्या कुठल्याही ज्येष्ठाचा अनादर स्त्रीकडनं झाला ना पाहिजे, अशा पद्धतीने पाचवं पाऊल चालायचं आहे. आणि सहावं, सुखे दुःखे प्यहं मित्रम. सुखदुःखामध्ये मित्राप्रमाणे, मित्र जसा असतो सुखदुःखात सोबत असतो, कुठलाही काही आघात आला तरी मित्र सोबत असतो, तसं पत्नीनी स्त्रीच्या प-, पतीच्या सोबत राहायचं आहे. म्हणजे त्यांनी एखादी गाडी नवीन आणली, कशाला आणली म्हणायचं नाही, आणली ती चांगलं केलं असं म्हणायचं आणि त्या सुखाला वाढवायचंय. आणि एखादं दुःख आलं तर दुःख कसं कमी करायचं हे स्त्रीच्या हातात आहे बरं का. म्हणजे घरातलं सुख दुःख हे सगळे स्त्रीच्या हातात आहे, हे सगळ्यांचं तुम्हाला नियोजन करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा सातवं जे पाऊल आहे म्हणजे पतिस्त्वंच मया स्वामी मह्यं देवै समर्पितम वंदनीय सदा मह्यं सखे सप्तपदा भव. म्हणजे साक्षात भगवान शंकर बाजूला उभेत आणि आपला पती तिथं बाजूला असेल, शंकरापेक्षा पहिल्यांदा पतीला नमस्कार करायचा, नंतर शंकराला करायचा, असा आपला नियम आहे. म्हणजे पतीला परमेश्वर मानून आपला हा संसार करायचा आहे. दोघांचे नियम लक्षात आले का? दोघांनी असे नियम करून हे चौऱ्याऐंशी वर्ष पुढचे काढायचे बरं का. नियमानुसार काढणार ना, चौऱ्याऐंशी वर्ष अजून काढायचे आहेत तुम्हाला. एकमेकाला साथ देऊन चौऱ्याऐंशी वर्ष म्हणजे बारा बारा वर्षाचं एक तप, असे सात जन्म तुम्हाला काढायचे आहेत. आणि हे सगळे नियम पाळून तुम्ही दोघांनीही संसार चांगला सुखाने करायचा आहे. दोघांनी उभे राहायचे जागेवर. मी खाली हो.